न्यूज एनी टाइम को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. मोहरद येथे ग्राम स्वच्छता अभियानाला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. महिला सरपंचांनी घेतला पुढाकार. गावातील नागरिकांना केले साफसफाई बाबत दक्षता घेण्याचे आवाहन. चोपडा तालुक्यातील मोहरद येथे ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत प्रथम लोकनियुक्त सरपंच श्रीमती अंजुम रमजान तडवी यांनी पुढाकार घेत आपल्याबरोबर गावातील महिलांना आपल्या सोबत घेऊन ग्रामपंचायत समोर मुख्य चौक व परिसर तसेच गावातील रस्त्यांची साफसफाई केली. ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी सरपंच अंजुम रमजान तडवी यांनी गावातील नागरिकांशी संवाद साधत माझे गाव आणि गावातील स्वच्छता माझी जबाबदारी असे महिलांना स्वच्छतेबाबत जागरूकतेची घोषणा देत त्यांनी मार्गदर्शन करताना स्वच्छता व साफसफाईवर जास्तीत जास्त भर भर द्यावा असे देखील आवाहन केले. गावातील अनेक महिलांनी तसेच गावातील नागरिकांनी त्यांच्यासोबत एकत्र येऊन मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि ग्रामपंचायत समोरील मुख्य चौक तसेच गल्ल्यांची व रस्त्यांची देखील साफसफाई केली. जिल्ह्यातून मोहरद ग्रामपंचायतला प्रथम क्रमांकावर आणण्यासाठी हा मोठा प्रयत्न आहे, अशी चर्चा गावातील नागरिकांकडून ऐकायला मिळत आहे. एक पाऊल स्वच्छतेकडे ह्या संकल्पनेतून मोहरद गावातील नागरिकांचे पुढाकार घेत स्वच्छतावर भर दिली जात आहे. ग्राम स्वच्छता अभियान ह्या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच अंजुम रमजान तडवी, ग्रामपंचायत सदस्य अपशान यासन तडवी, ग्रामपंचायत सदस्य शकिला मनसूर तडवी, अंगणवाडी सेविका हिराबाई महाले, सुनीता नारायण पाटील, ग्रामविकास अधिकारी पंकज चव्हाण, शरीफ यासन तडवी, संगणक ऑपरेटर फरीद युसुफ तडवी, पेसा सचिव फरीद यासन, अयूब नशीर, इरफान नशीर तसेच बालिका आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिडगाव येथून मनसूर शाह यांची रिपोर्ट.